नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय, आता मिळणार एकूण चार टक्के महागाई भत्ता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या कर्मचाऱ्यांना मिळणार जबरदस्त फायदा, लवकरच येईल चांगली बातमी, D A वर नवीन अपडेट. बघा, D A hike update काय आहे बघा, या कर्मचाऱ्यांना मिळणार जबरदस्त फायदा. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. त्यांच्या पगारात वाढ होऊ शकते. यामागे अनेक कारणे आहेत, ज्यामध्ये D A fitment factor H R H R A समाविष्ट आहे. जे सरकारी नोकरी करत आहे त्यांना महागाई भत्त्याचे अपडेट हे घेतलेच पाहिजे. यावेळी लवकरच लवकरच बावन्न लाख केंद्रीय कर्मचारी आणि अठ्ठेचाळीस लाख पेन्शनधारकांना सरकारकडून आनंदाची बातमी मिळणार आहे, असा निर्णय या ठिकाणी घेतला होता, जो एक जानेवारीपासून वाढीसह मिळण्यास सुरुवात झाली आहे. चार टक्के आता जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात चांगली बातमी मिळू शकणार आहे. त्यांच्या पगारात प्रचंड वाढ होऊ शकते. यामागे अनेक कारणे आहेत. बघा, महागाई भत्ता H R A fitment factor समाविष्ट आहे. चला आम्ही तुम्हाला सांगतो की डी एची गणना आधार वर्ष दोन हजार एकच्या A I C P I या अहवालाच्या आधारे केली गेली होती, परंतु दोन हजार वीसपासून डी एच्या गणनेसाठी सरकारने दोन हजार सोळाचे A I C P I लागू करून आधार वर्ष बदललेला आहे. बघा, डी ए किती वाढू शकतो. जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती आणि आता पुढील सुधारणा जुलै दोन हजार चोवीसमध्ये करायची आहे. आता A I C P I डेटाच्या आधारे डी ए किती टक्के वाढवायचा हे ठरवले जाईल. महागाई भत्त्यात चार टक्के वाढ झाल्यास एक टक्का वाढ अपेक्षित आहे. शेहेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात प्रचंड वाढ होईल, पण त्यासाठी तीन महिने वाट पाहावी लागणार आहे. बघा, A I C P I निर्देशांक आकडे काय आहे. जुलैमध्ये महागाई भत्त्यावरील निर्णयापूर्वीच एक मोठा अपडेट या ठिकाणी येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार A I C P I निर्देशांकाची आकडेवारी ही अठ्ठावीस एप्रिल रोजी कामगार मंत्रालयाने जारी केली होती आणि फेब्रुवारी महिन्यात घसरणीनंतर त्यात वाढ झाली आहे आणि मार्चमध्ये वाढ ही नोंदवण्यात आली आहे. आणि आकड्यांचा हिशोब पाहिला तर यावेळी डी एमध्ये चार टक्क्यांपर्यंत वाढ अपेक्षित आहे. बघा, मार्चमध्ये A I C P I निर्देशांक वाढलेला आहे. A I C P I index December दोन हजार तेवीसच्या या डेटाच्या आधारे सरकारने जानेवारीमध्ये महागाई भत्ता जारी केला होता, परंतु आता जुलैमध्ये घेतले जाणारे महागाई भत्ता हे जानेवारी ते जून या कालावधीतील ए I C P I डेटांच्या आधारे घ्यायचे आहे. ए I C P I निर्देशांक एकशे बत्तीस पॉईंट आठमध्ये जानेवारी महिना आला, पण फेब्रुवारी महिन्यात तो पुन्हा खाली आला आणि एकशे बत्तीस पॉईंट सात अंकावर आला. आता मार्च महिन्यात तो पुन्हा उसळला आहे आणि आता ए I C P I निर्देशांकाचा आकडा एकशे तेहतीस पॉईंट तीन अंकावर आला आहे. सध्या महागाई भत्ता ही बेचाळीस टक्के आहे. बघा, ए I C P I इंडेक्सच्या इंडेक्सच्या या डेटांच्या आधारे जुलै महिन्यात डी एची घोषणा केली जाईल. त्यात जून महिन्यांच्या डेटांचाही समावेश असेल. यावेळी डी ए त्रेपन्न टक्के ते पंचावन्न टक्के अपेक्षित आहे. मध्ये पण ते एक जुलैपासून लागू होईल. बघा, डी ए किती वाढू शकतो? जानेवारीमध्ये महागाई भत्त्यात वाढ झाली होती आणि ज्यामध्ये चार टक्क्यांच्या वाढीसह महागाई भत्ता ही पन्नास टक्क्यांवर पोहोचला होता. आता ए I C P आयच्या आकडेवारीवर नजर टाकली तर महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगाच्या आधारे डी ए हे वर्षातून दोनदा डी एमध्ये वाढ होते. बघा, डी एमध्ये जानेवारी महिन्यात वाढ करण्यात आली आहे. आता जुलै महिन्यात डी ए हे सरकारकडून जाहीर करण्यात येणार आहे. तरीही कोणतीही अधिसूचना नाही सरकारने जारी केले होते, परंतु ए I C P आयच्या आकडेवारीनुसार आणि मीडिया रिपोर्टनुसार डी ए हे चार टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. जो डेटा जारी करतो तर दर महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी ए I C P I अंतर्गत कामगार मंत्रालयाकडून डेटा जारी केला जातो आणि हा निर्देशांक संपूर्ण देशासाठी आणि अठ्ठ्याऐंशी केंद्रांसाठी प्रसिद्ध केला जातो. महागाई भत्त्यात वाढीची रक्कम ए I C P I निर्देशांकाच्या डेटावर अवलंबून असतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे डी ए किती वाढू शकतो, एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.